असे फारच कमी लोक असतील की ज्यांना पनीर पराठा आवडत नसेल. पनीर पराठा सोबत बुंदीचा मस्तपैकी रायता, त्याचीच रेसिपी आज आपण बघतो आहे. तर चला सुरुवात करूया. आपल्या साध्या गव्हाच्या पिठामध्ये थोडंसं मीठ आणि छान मस्तपैकी ओवा क्रश करून टाकायचा. चवीसाठी आणि छान गार्निशिंगसाठी त्याच्यामध्ये सांबार टाकायचा बारीक चिरून. तुम्ही यात वाटलं तर तीळ देखील टाकू शकता, जिरे टाकू शकता, पण ओवा आणि जिरं याची सोबत टेस्ट चांगली लागत नाही. एक तर तुम्ही जिरं टाकायचं किंवा ओवा टाकायचा. आणि हे पीठ आपल्याला आता मस्त पैकी ज्या पद्धतीने आपण पोळ्यांचं पीठ भिजवतो त्याप्रमाणे छान भिजवून घ्यायचं. याचा घट्ट गोळा करायचा नाही किंवा खूप सैलही गोळा करायचा नाही, कारण आपण यामध्ये सारण भरणार आहोत पनीरचं. अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळेपर्यंत, पीठ सेट होईपर्यंत आपण इकडे तयार करून घेऊया रायता. हे घरी बनवलेलं मस्त दही आहे. हे दही घेतलं आणि या दह्याला छान फेटून घ्यायचं. तुम्ही यासाठी रईचा देखील वापर करू शकता. अशा पद्धतीने हे छान पीठ मस्त फेटून घ्यायचं. यातल्या सगळ्या गुठळ्या विरघळवून टाकायच्या. थोडंसं पाणी टाकायचं, जेणेकरून त्यातला जो दह्याचा घट्टसरपणा आहे, दाटसरपणा आहे कमी होईल. कारण आपण हा रायता तयार करतो आहे खाऱ्या बुंदीपासून आणि थोडं पातळ जर आपण घेतलं तर त्यानंतर आपण यात जी बुंदी टाकणार आहोत तर ती बुंदी यातलं पाणी शोषून घेते, मग त्याला आपोआपच थोडा आणखीन घट्टसरपणा येऊन जातो. तर अशा प्रकारे छान असं हे ताक घुसळून घ्यायचं आहे. तुम्ही मिक्सरमध्ये देखील करू शकता. यामध्ये टाकायचं थोडंसं अगदी अर्धा चम्मच एवढं आपला ताकाचा मसाला. हा रेडीमेड मसाला आहे, पण जर तुम्हाला हा मसाला वापरायचा नसेल तर यामध्ये तुम्ही धणे जिरं पावडर, त्याचप्रमाणे काळं मीठ हे टाकू शकता. यात थोडंसं बारीक चिरलेला सांबार आणि अगदी थोडीशी दह्याला थोडासा गोडवा येईल अगदी इतकुशीच अर्धा चम्मच एवढी साखर. इतकं हे सगळं याच्यात टाकून झाल्यानंतर हे छान मस्त ढवळून घ्यायचं, जेणेकरून यातले सगळे टाकलेले मसाले त्या ताकामध्ये छान एकजीव होतील. आणि हा जो मठ्ठा आहे आपण तयार केलेला, हा जो रायत्यासाठी आपण तयार केलेला मठ्ठा आहे हा छान होईल. आणि आता या मठ्ठ्यामध्ये टाकायची आहे आपली खारी बुंदी. तुम्ही हे डायरेक्ट टाकू शकता किंवा पाण्यामध्ये भिजवून देखील टाकू शकता.
आता इकडे तयारी करूया आपण पनीरचा पराठा बनवण्यासाठी त्याचं स्टफिंग कसं तयार करायचं. तर मी इथे एक बाऊल घेतलेला आहे आणि या बाऊलमध्ये मस्तपैकी पनीर किसून घेतलेला आहे. त्या किसलेल्या पनीरमध्ये छान बारीक चिरलेला सांबार आणि जेवढा बारीक तुम्हाला कांदा चिरता येईल तेवढा बारीक कांदा चिरून यामध्ये टाकायचा. आता आपण यामध्ये ॲड करूया सगळे मसाले. चवीप्रमाणे तिखट, तुम्हाला तिखट लागत असेल तर जास्त तिखट घेऊ शकता. थोडीशी हळद, हळद थोडी कमीच घ्या कारण यामुळे वरच्या पोळीला पिवळेपणा येणार नाही. थोडासा काळा मसाला ऑप्शनल आहे, हे तुम्हाला आवश्यकता वाटेल तर टाका. नुसत्या तिखट मिठाचा पनीर पराठा देखील खूप छान होतो. आणि नेहमीप्रमाणे चवीप्रमाणे मीठ. इतकं सगळे मसाले त्यात टाकल्यानंतर हे छान मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं, जेणेकरून आपण जे काही यामध्ये पदार्थ वापरलेले आहेत त्या सगळ्यांना हा मसाला व्यवस्थितपणे लागला जाईल. अशा पद्धतीने सगळं एकजीव कालवून घ्यायचं. आता आपण जे पीठ भिजत ठेवलेलं आहे हे छान मुरलं असेल, याची छान एक पाती तयार करून घ्यायची. पुरणाची पोळी बनवतो त्यावेळेस बनवतो तशी मस्त पाती आणि एकसारखी पाती बनवून घ्यायची. आणि या पातीमध्ये आपल्याला भरायचं आहे हे पनीरचं स्टफिंग. स्टफिंग छान दाबून भरायचं जेणेकरून पराठा जो आहे आपला तो फुटायला नको. तसा थोडासा तो फुटणारच आहे कारण यामध्ये आहे कांदा बारीक चिरलेला. कांद्यामुळे लाटताना काय होतं की त्या पोळीला थोडे छिद्र पडतात. जर आपण बिना कांद्याचा बनवला तर हेच पराठे छान टम्म फुगतात. तुम्ही बिना कांद्याचा देखील असा पराठा तयार करू शकता. आता ही एक ट्रिक बघा, हे आपल्याला पूर्ण हाताने सगळीकडून समान करून घ्यायची आहे. यामुळे काय होतं, आत भरलेला जो मसाला आहे, जे स्टफिंग आहे ते सगळीकडे एकसारखं पसरलं जातं. आणि आपण जेव्हा पोळी लाटू किंवा हा पराठा आपण ज्यावेळेस लाटू त्यावेळेस तो लाटताना फुटत नाही. बघा, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कांदे हे थोडे दिसणारच आहे, कारण कांद्यामुळे जी आपली कणकीची पाती आहे, पिठाची जी पाती आहे ती थोडी त्याला भेग पडते, पण पराठा बिलकुल फुटत नाही. आता तव्यावर टाकायचं आहे मस्त तूप. तुपाचा भरपूर वापर करा, वजनाचा वगैरे विचार करायचा नाही. हे जे पराठे बनवत आहे हे मुलांसाठी बनवत आहे, त्यामुळे मुलांसाठी जर बनवत असाल तर बिलकुल तुपाचा विचार करायचा नाही. त्यांना भरपूर या वाढत्या वयामध्ये तूप खाऊ घालायचं, कुठल्या का पद्धतीने होईना, पराठ्यांवर, पोळ्यांवर. अशा पद्धतीने हा पराठा मस्तपैकी दोन्ही बाजूनी तूप टाकून छान भाजून घ्यायचा.
खरपूस आपण तूप टाकून भाजला तर तो छान खरपूस भाजला जातो आणि तुपाची एक जी वेगळी चव असते ती चवसुद्धा या पराठ्याला येते. तेलाचा पराठा आणि तुपाचा पराठा जर आपण करून पाहिला तर दोन्हीच्या चवीमध्ये फरक पडतो. तुपाचा पराठा हा तुलनेमध्ये तेलाच्या पराठ्यापेक्षा जास्त चवदार लागतो. तर अशा पद्धतीने छान सगळीकडून मस्त खरपूस भाजून घ्यायचा आणि खाण्यासाठी रेडी आहे आपला पनीरचा मस्तपैकी पराठा. या पराठ्यासोबत दही किंवा एखादी छान आंबट गोड चटणी आणि याला सगळ्यात छान ऑप्शन म्हणजे बुंदीचा रायता. ही डिश तुम्ही अगदी पटकन होते आणि विशेष म्हणजे मुलांना देखील खूप आवडते. दुसरा पराठा देखील आपण अशाच पद्धतीने बनवून भाजून घेऊया. बघा, छान तूप टाकून दोन्ही बाजूनी छान मस्त असा गोल्डन कलर येतो याला. अशा पद्धतीने आपण भाजून घ्यायचा आणि आपल्या मुलांना खाण्यासाठी सर्व करायचा. पनीर पराठा बनवताना बरेच जण पनीर स्मॅश करून घेतात, पण स्मॅश करून घेण्यापेक्षा जर आपण अशा पद्धतीने पनीर किसून जर घेतला तर हा पराठा जास्त छान होतो. कारण स्मॅश केल्यामुळे त्यात पनीरच्या थोड्या गुठळ्या ह्या राहतातच, पण आपण जर अशा पद्धतीने हा किसून घेतला तर त्यामध्ये एकसारखेपणा असतो. तर बघा, अशा पद्धतीने तयार आहेत आपला खूप छान चवदार असा परफेक्ट पनीरचा पराठा आणि सोबत त्याची चव वाढवणारा बुंदीचा रायता. नक्की एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला जरूर आवडेल. व्हिडिओचा शेवट करते इथे. पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ.